नमस्कार, मी Rahul Kulkarni. हगवणीचं हे जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये कितीतरी नवीन गोष्टी आपल्याला समजत आहेत. हे तर कळलं की व्यवस्था कशी पूर्णपणे एकमेकांना पूरक काम करते. म्हणजे आता श्री जालिंदर सुपेकर यांचं नाव आलं, आधी तर निलेश चव्हाणचं नाव आलं, त्याच्यानंतर बंदुकांचे संदर्भ आले, मग सुपेकरांनी केलेल्या वेगवेगळ्या कथित हस्तक्षेपाची चर्चा झाली आणि आता नवीनच माहिती आली आणि ती जे फोन वापरतात अशांसाठी, स्पेशली ॲपलचा फोन वापरतात आणि ज्यांना असं वाटतं की FaceTime हे सगळ्यात सुरक्षित असलेलं माध्यम आहे, तर त्या माध्यमाच्या दृष्टीनं हे फार महत्त्वाचं आहे की आज निलेश चव्हाणच्या संदर्भामध्ये तो नेपाळमध्ये होता तेव्हा कशा गोष्टी उघडकीस आल्या. साधारणपणे जे लोक टेलिग्राम आणि फेसबुकचा वापर करतात, फेसटाईमचा वापर करतात, त्यांचा असा समज असतो, जो निलेश चव्हाणचा पण झाला, की हे इतकं इन्स्क्रिप्टेड आहे, म्हणजे हे तुम्हाला सुरक्षाच्या दृष्टीनं इतकं अभेद्य आहे की तुम्ही त्याच्यामध्ये जाऊच शकत नाही, जसं ॲपलनी म्हटलेलं आहे आणि ते बरोबर पण आहे. पण निलेश चव्हाणच्या केसमध्ये त्यांनी काय केलं बघा, त्याला हा हा विश्वास होता की आपण काही पकडले जाणार नाही. जसं आता हे दोन व्हिडिओ तुम्ही बघत आहात की ज्या व्हिडिओमध्ये तो ट्रेनमध्ये बसला आहे, ट्रेनमध्ये तो बसून जात असताना एका बोगीतनं त्याचा video C C T V आला आणि नंतर प्रत्यक्षात त्याला नेपाळच्या बॉर्डरवरती पलीकडे तो तीस एक किलोमीटर काठमांडू आणि शहरामध्ये जाऊन उत्तर प्रदेशला परत आला, तेव्हा त्याला पोलिसांनी पकडलं. पण हे पकडलं कसं त्याची कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे आणि म्हणून जे फोन वापरतात, स्पेशली आयफोन वापरतात आणि जे फेसटाईमसारखं अत्यंत सुरक्षित असलेलं ॲप वापरतात, जे इनबिल्ट आहे ॲपलचं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आणि गुन्हेगार दोन पावलं पुढं आहेत तर त्याच्या पुढे चार पावलं तपास यंत्रणा गेलेल्या असतात आणि म्हणून कोणी एकेकाळी मुंबई पोलीस के हात या पुलिस के हात बहुत लंबे होते हे वगैरे असं म्हणायचे, तर हे ह्या प्रकरणात घडलं. झालं असं की निलेश चव्हाणला असं वाटलं की पोलीस आपल्या मागावरती आहेत, आपण कुठेही साधा कॉल केला तर आपण पकडले जाणार आहोत, मग काय करायला पाहिजे. तर तो नेपाळला गेल्यानंतर त्यांनी नेपाळमध्ये एक नवीन सिम कार्ड विकत घेतलं, ते सिम कार्ड आपल्या मोबाईल फोनमध्ये टाकलं आणि मोबाईल फोनवरून त्यांनी काही व्हॉट्सअप वगैरे कॉल केला नाही किंवा टेलिग्राम कॉल नाही केला, तर त्यांनी फेसटाईमवरती कॉल केला, कारण त्याचा इतर सगळ्यांसारखाच समज होता की FaceTime हे मोस्ट सेक्युअर्ड ॲपलचं व्हर्जन आहे ते आणि त्यामुळे आपण काही पकडले जाणार नाही. पण इथेच त्याची चूक झाली. FaceTime हे मोस्ट सेक्युअर्ड आहे ह्यात काहीही संशय नाही आहे, पण त्या कॉलचा जो कॉल त्यांनी इकडे कोणाला केला असेल, त्याची एक घटस्फोटित असलेली मैत्रीण असं म्हणतात, तर त्या मैत्रिणीमुळं त्याचा आधी तर तो साधारणपणे कुठे असावा याचा एक अंदाज आलाच होता पोलिसांना, पण नेमका तो कुठे आहे ते एका फेसटाईमच्या कॉलमुळे सिद्ध झालं. त्या फेसटाईम कॉलचा जो I P address आहे तो पोलिसांनी, पिंपरी चिंचवड पोलिसांनी ट्रेस केला आणि त्यातनं त्याला नेपाळच्या सीमेवरून पकडलं. किती गंमत आहे बघा, पूर्वी हे डॉन दाऊद इब्राहिम टोळीचे लोक हे पाकिस्तानातनं जे काही व्यवहार करायचे किंवा मिडल ईस्टमधनं जे सोनं आणायचे त्याच्यासाठी नेपाळचा रूट वापरला जायचा. आणि म्हणून दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या काळामध्ये जेवढे एन्काउंटर झाले किंवा त्याच्यानंतर जेवढं जेवढं मुंबईतलं गँगवार झालं, प्रत्येक वेळेला यायचा संदर्भ तो नेपाळचा. कारण नेपाळ आणि भारतामध्ये तुम्हाला पासपोर्ट आणि विजा लागत नाही, कारण आपण ते ट्रिटी केलेली आहे. आणि म्हणून एक साधं पारपत्र छोटं तिथे गेल्यानंतर एक परमिट देतात आणि त्याच्यातनं तुम्ही ये जा करू शकता. त्याच्यात पण बारा भानगडी येते, तर ती इतकी सीमा आपली पोरस आहे की त्यातनं इकडून तिकडे तिकडून इकडे जाणं शक्य आहे. तर तो तिकडे गेला ह्याच्यात काही नवीन नाही, पण तो ज्या पद्धतीनं फेसटाईमच्या व्हिडिओ कॉलमध्ये पकडला गेला ती इंटरेस्टिंग कहाणी आहे. आणि म्हणून फोन आणि फेसटाईम याच्या दृष्टीनं हे फेसटाईमचं जे ॲप आहे किंवा असे जे प्रयत्न तुम्ही करत असता ते तुम्ही समजून घ्यायला हवा की ते काय. मुळात आधी हे स्पष्ट करूया की फेसटाईमचा जर सुरक्षाविषयक तुम्ही आढावा घेतला तर हे एंड टू एंड एन्क्रिप्शन आहे, हे तर मान्यच करायला. म्हणजे एंड टू एंड एन्क्रिप्शन म्हणजे काय की ज्यांनी कॉल केला आहे आणि ज्यांनी तो कॉल रिसीव्ह केला आहे ह्या दोन लोकांनाच हा कॉल येतो आहे आणि रिसीव्ह करायचा आहे एवढं लक्षात येतं. खुद्द ॲपलला सुद्धा हे माहिती नसतं की कॉल कोणी केला आहे आणि तो कोणी रिसीव्ह केलेला आहे. त्यामुळं हे एंड टू एंड एन्क्रिप्शन जे आहे ते महत्त्वाचं आहे. ह्याचं रेकॉर्डिंग होत नाही, कारण मी पण ते फेसटाईम वापरतो. तर कारण हल्ली काय झालं आहे की पत्रकार आणि राजकारणी इन्क्लुडिंग विद्यमान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षातले बहुसंख्य नेते हे फेसटाईमवरतीच कॉल करतात, कारण त्यांना असं वाटतं की आपला कॉल कुणी ट्रेस करू नये वेगवेगळ्या कारणामुळं. असं पत्रकारांनाही कुणाशी संवाद साधायचा असेल तर हल्ली त्यांचा फर्स्ट प्रेफरन्स हा फेसटाईमला असतो. तर हे रेकॉर्डिंग उपलब्ध होत नाही, म्हणजे तुम्ही फेसटाईमला कॉल केला आहे की नाही हेही कळत नाही, रेकॉर्डिंग उपलब्ध होत नाही, त्याचा डेटा खुद्द ॲपलकडं नसतो आणि फेसटाईमचे कोणतेही ॲटोमॅटिक रेकॉर्डिंग ॲपल करत नाही. त्यामुळं कॉल झाल्यानंतर कोणतीही सामग्री पुनर्प्राप्त व्हिडिओ रेकॉर्डिंग घेता येत नाही. ॲपल सर्व्हरद्वारे हे रूटिंग होतं, म्हणजे ह्याचं रूट कसं होतं ते मी बघितलं. कॉल्स ॲपलच्या सर्व्हरद्वारे रूट होतात, त्यामुळं कॉलचे मेटाडेटा म्हणजे उदाहरणार्थ कोणत्या आय डीनं कोणाला कॉल केला, किती वाजता केला, किती वेळ केला हे नोंदवलं जातं. पण त्याचा मूळ जो मजकूर सुरक्षित असला तरी मेटाडेटा आणि I P ॲड्रेसमुळं त्या व्यक्तीचं स्थान शोधता येतं, पण त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग, त्याचे सगळे तपशील हे काही तुम्हाला उपलब्ध होत नाहीत. आता इथे काय झालं की फेसटाईममुळे निलेश कसा सापडला बघा, त्याचा I P पत्ता ट्रॅक केला. फेसटाईम हे इंटरनेटवर चालणारं ॲप असल्याने कॉल करताना डिव्हाइस, जे कुठलं डिव्हाइस असतं, म्हणजे ह्या केसमध्ये आयफोन आहे, त्यांनी म्हणजे आयफोनवरतीच फेस टाईम आहे, तर त्यांनी I P address वापरला. निलेश चव्हाणनं नेपाळमधलं सिम कार्ड वापरलं आणि फेस टाईमहून कॉल केला, तेव्हा डिव्हाइसचा I P address ॲपलच्या सर्व्हरवर नोंदवला गेला. पिंपरी चिंचवड पोलिसाच्या सायबर सेलनं हा I P address प्राप्त केला आणि त्यावरून त्याच्या लोकेशनचा अंदाज घेतला. आता त्याची मेटाडेटा उपलब्धता काय किती महत्त्वाची आहे बघा. कॉलचा मजकूर सामग्री जरी इन्क्रिप्टेड असला, म्हणजे कुणालाच ह्यानी केला आणि त्यालाच माहिती की मला आला होता, तरी कॉलची वेळ, I D आणि ॲप I P address हा ॲपलच्या सर्व्हरवर नोंदवला गेला होता. म्हणजे निलेश चव्हाणनी ज्याला कोणाला फोन केला आहे त्याचा सर्व्हरवरती तो नोंदवला गेला होता आणि पोलिसांनी मग कदाचित ॲपलकडे ती मागणी केली असेल. I am damn sure की ते ॲपलने दिली नसेल, ते स्वतःचं सायबर पोलिसांचं ते तंत्र आहे आणि ती त्यांची हुशारी आहे की त्यांनी तो मेटा डेटा मिळवला. आणि माहीत नाही मला की आत्ता हल्ली अशा गुन्हेविषयक गोष्टीमध्ये ॲपलनं तो डेटा द्यायला सुरुवात केली, कारण ॲपल तो डेटा देत नाही. म्हणजे अगदी अमेरिकन काँग्रेसमध्ये सुद्धा याच्यावरती भरपूर खल झाला आहे, पण ॲपलनी स्वतःचं त्यांचं जे यू एस पी आहे की मोस्ट सेक्युअर, जसं स्विस बँकेमध्ये लोक पैसे का ठेवतात, तर स्विस बँकेनी अगदी अगदी काही वर्षापर्यंत आमच्या बँकेमध्ये कोणाचा काळा पैसा आहे ते सांगायला नकार दिला आणि म्हणून फिल्म स्टार्सपासून ते बड्या बड्या राजकारण्यांचे स्विस बँकेमध्ये खाते आहेत. अगदी बोफोर्स कथित जो घोटाळा झाला, जो अजून कधीही सिद्ध झाला नाही, पण ज्याचा फटका दिवंगत राजीव गांधी यांना खूप बसला, तर तो सगळा व्यवहार हा स्विस बँकेमध्ये झाला होता असं म्हणतात. आता ह्याच्यामध्ये हा ॲपलनी त्यांना डेटा दिला नसेल, पण सायबर पिंपरी चिंचवडच्या पोलिसांचं कर्तृत्व आहे की त्यांनी ते काढलं. चव्हाणनं वापरलेला सिम कार्ड जर नेपाळमधील I S P म्हणजे इंटरनॅशनल सर्व्हिस प्रोव्हायडरकडून त्यांना ते घेतलं असेल, तर पोलिसांनी त्या कंपनीकडनं कदाचित तो I P address मिळवलेला असावा. आणि जर त्यांनी वायफाय वापरला असेल, आणि ती शक्यता आहे की त्यांनी ज्या ठिकाणी त्यांनी तो सिम कार्ड घेतलं किंवा तो ज्या ठिकाणी थांबला होता तिथं I wifi पण असतं, म्हणजे हॉटेलमध्ये असाल तर हॉटेलचा I wifi असतं किंवा कोणाचं तरी विनंती करून त्याचा आपण वायफाय वापरतो. तर ह्या केसमध्ये त्यांना ते कोणाचं इतरांचं जरी वायफाय वापरलं असतं तरी त्यातला I P address जो आहे तो त्यांना साब सापडला. नंतर मी थोडीशी माहिती घेतली की यातलं सायबरचं फॉरेन्सिक तंत्रज्ञान त्यांनी काय वापरलं. सायबरच्या फॉरेन्सिक टीमनं नेटवर्क लॉग जे होते, म्हणजे कुठे कुठे तो ट्रेस झाला, कारण शेवटी एक टॉवर आहे, त्या टॉवरच्या परिसरामध्ये हे कॉ कॉल होत आहेत, तर त्याचं तुम्हाला डेटा ॲनालिसिस करायला लागतील. तर त्यांनी काय केलं की ॲपलला तो सगळा डेटा पाठवला आणि आय पीचं ट्रॅफिक मॉनिटरिंग करून चव्हाणच्या कॉलचा मागोवा घेतला गेला असण्याची शक्यता आहे आणि भारत नेपाळ दरम्यानच्या पोलिसांच्या सहकार्यामुळे हे कदाचित झाले असेल. आणि मग याच्यातनं काय झालं, की चव्हाण हा असा अलगदपणे जाळ्यात सापडला. आता फेस टाईमचे कॉल सुरक्षित का ॲपल ठेवतं ते पण लक्षात ठेवा. एकतर ते मी मुद्दा सांगितले ते एंड टू एंड इन्क्रिप्शन आहे, रेकॉर्डिंग नाही आहे आणि जे की एक्सचेंजेस आहेत प्रत्येक डिव्हाइसवरती, त्यामुळं त्या की एक्सचेंजमुळं तुम्हाला त्यातला डेटाच मिळवता येत नाही. परंतु हे जे वापरकर्त्यांनी आत्ता जो I P address वापरला त्याच्यामुळं झालं आणि ॲपलचं हे तंत्रज्ञान वापरून आपण सुरक्षित राहू शकतो असा जो निलेश चव्हाण याचा होरा होता तो ध्वस्त झाला. मुद्दा एवढाच आहे की तुम्ही अत्याधुनिक तंत्रज्ञान तुमच्या हाताशी आहे म्हणून काही ना काहीतरी अशी चूक करता त्या तंत्रज्ञानावरती विश्वास ठेवून की ती चूक तुम्हाला शेवटी जेलकडे घेऊन जाते जर तुम्ही गुन्हेगार असाल तर. या केसमध्ये निलेश चव्हाण गुन्हेगार होता आणि त्याचं ज्या उत्तम पद्धतीनं पोलिसाच्या सायबर टीमनं ॲनालिसिस करून त्याला जेलमध्ये पाठवलं त्याचं खास कौतुक. हे यासाठी समजून घ्यायचं की तंत्रज्ञान तुमच्या हातात आहे, त्याचा चांगल्या कारणासाठी वापर करायचा असतो. अशा गुन्हेगारीविषयक कृत्यासाठी तुम्ही जेव्हा करता तेव्हा अलगदपणे तुम्ही पोलिसांच्या जाळ्यात सापडता, कारण पोलीस किंवा तपास यंत्रणा ही तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढं असते, कारण ती संघटितपणे एकमेकांच्या माहितीची देवाणघेवाण करत असते. थांबूया आपण. Thank you.